गहाळ झालेले 107 मोबाईल हस्तगत करण्यात नंदुरबार जिल्हा पोलीस दलास यश. पोलीस अधीक्षकांच्या हस्ते मूळ मालकांना मोबाईल परत. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील मागील काही महिन्यांमध्ये गहाळ झालेले नागरिकांचे विविध कंपन्यांचे मोबाईल फोन शोधण्यात नंदुरबार पोलिसांना मोठे यश मिळाले असून एकूण 107 मोबाईल फोन हे मूळ मालकांच्या ताब्यात परत देण्यात आले आहे. पोलिसांनी CEIR पोर्टलचे मदतीने मोबाईल ट्रॅकिंगसाठी IMEI क्रमांकाचा वापर करून विविध ठिकाणी शोध मोहीम राबवली. यात गहाळ झालेले मोबाईल जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेरून देखील हस्तगत करण्यात आले. यामध्ये सायबर सेल, स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस ठाणे यांनी संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. आज रोजी संवाद हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय येथे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या हस्ते गहाळ झालेल्या मोबाईलचे मूळ मालक यांना मोबाईल परत करण्यात आले असून यावेळी नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करून आभार मानले. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी नागरिकांना आवाहन केले की मोबाईल हरवल्यास तात्काळ CEIR पोर्टलवर ऑनलाईन तक्रार दाखल करावी व आपले मोबाईलचा IMEI क्रमांक जपून ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून मोबाईलचा शोध होण्यास मदत होईल. सदर कार्यक्रमावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच इतर पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे उपस्थित होते.
नमस्कार. मागचे 6 महिन्यामध्ये जे मोबाईल फोन्स आणि चोरीला गेलेले किंवा हरवलेले असे जे नोंदणी आहे, त्यामध्ये आपण मागचे 3 महिन्यापासून एक विशेष मोहीम राबवून CEIR प्रकल्पांतर्गत जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हा एक केंद्र शासनाचा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पा माध्यमातून आपण चोरीला गेलेला किंवा हरवलेल्या जे फोन्स असतात त्याची IMEI आपण ब्लॉक करू शकतो आणि ब्लॉक केल्यानंतर त्या फोनला ट्रेस करण्याची आपल्याला एक संधी मिळते. तर त्याच्या मार्फतीने आज आपण नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे 107, 107 असे मोबाईल आपण रिकवर केलेले आहेत. आज एक प्रातिनिधिक स्वरूपात काही जे मोबाईल ओनर्स आहेत त्यांना बोलवून त्यांचे मोबाईल त्यांना परत करण्यात आलेले आहे. ही मोहीम अजूनही सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही जुने हरवलेले आणि स्टोलन फोन्स आहेत त्यांना रिकवर करण्यासाठी आमची जी टीम आहे ती तत्पर आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.